देवेंद्र फडणवीस एक फक्त एकच शब्द बोलला नाही फक्त कर्जमाफीच बोलला नाही त्या कर्जमाफीच्या वळीच्या खाली असा बोलला प्रभू रामचंद्राचे शपथ आहे हनुमानजीचा गदा तुमच्या टाळकळ्यात टाकल्याशिवाय नाही ज्या महाराष्ट्रातील शेतकरी लोकांनी महायुती सरकारला राज्यामध्ये आणलं तेच महायुती सरकार आज म्हणते आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार नाही प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या पीक विमा कर्जाचे पैसे भरावेच लागतील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी आमच्याकडे कर पैसे नाहीत असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले तर जेव्हा अजित पवार यांना विचारलं शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्ही करणार कधी तेव्हा अजित पवार म्हणाले मी कधी म्हणलं नव्हतं आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू निवडणुकीच्या अगोदर प्रचार करताना या सरकारने महाराष्ट्रातील जनतेला सांगितलं आम्ही सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करू पण आता निवडून आल्यावरती शेतकऱ्यांबद्दल कोणताही विचार न करता पीक विमा कर्जाचे पैसे मागायला लागलेत याच्यावरती महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी मोर्चे काढलेत आणि या मोर्चे मध्ये शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ऐका सविस्तर आज अनेक आत्महत्याग्रस्त कुटुंबातल्या महिला सुद्धा ह्या पंचेचाळीस डिग्रीच्या तापमानामध्ये उपस्थित झाल्या आम्ही त्या महिलांना त्या ताईंना म्हटलं आपण पंचेचाळीस डिग्रीचं तापमान आहे आपण आपल्या लहान सहा वर्षाच्या बाळाला घेऊन आपण मोर्चामध्ये का आल्या त्या महिलांनी त्यांची व्यथा सांगितली माझ्या सासऱ्यांनी आत्महत्या कर्जापायी आत्महत्या केली माझ्या नवऱ्यांनी कर्जापायी आत्महत्या केली एकही भारतीय जनता पार्टीचा नेता ह्या जिल्ह्यातला आम्हाला भेटायला आला नाही आम्हाला शासनाची कोणती मदत मिळाली नाही आणि आत्महत्या झाल्यानंतर त्या कुटुंबाचे काय हाल होतात माझे हाल झाले माझ्या मुलाचे थाल हाल झाले परंतु असे हाल कोणत्या शेतकऱ्याच्या दुसऱ्या कुटुंबाचे होऊ नये कोण्या शेतकऱ्यांना आत्महत्या करू नये कर्जापायी आत्महत्या करू नये म्हणून आज शिवसेनेच्या ह्या मोर्चामध्ये मी सहभाग घेतला आणि शेतकऱ्यांना आव्हान एवढंच करायला आलो की बाबा हो आत्महत्या करू नका माझ्या पतीने आत्महत्या केल्यानंतर माझ्या परिवाराची काय परिस्थिती झाली शासनाने इनबिनी एक लाख रुपये जरी कुटुंबाला दिले असतील परंतु माझ्या मुलाचा उदार निवा मी कसा चालू कुटुंबाचा मी कुटुंबाचं पोट भरू का मुलांना शालेय शिक्षण देऊ अशी व्यथा त्या महिलांनी मांडली खर तर त्या महिलांचं मी खूप खूप आभार आम्ही त्यांचे उपकार यासाठी बांधतो की त्यांनी ह्या शेतकऱ्याला मार्गदर्शन केलं की आत्महत्या करू नये पंचेचाळीस डिग्रीमध्ये ते महिला तिथे आली आणि देवेंद्रजींनी घोषणा केली होती निवडणुकीमध्ये एखादा फिल्मी हिरो जसा डायलॉग बाजी करते तसा प्रचारामध्ये त्यांनी डायलॉग बाज्या केल्या की आम्ही शेतकऱ्याचा सात बारा कोरा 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 करू फिल्मी हिरो के सारखे के डायलॉग ते त्यावेळेस मारत होते आज कुठे गेले तुमचे डायलॉग पाहिजे आज सहा महिने झाले सरकार या महाराष्ट्रामध्ये बसलं तरी सुद्धा शेतकऱ्याचा सात बारा कोरा झाला नाही आज जवळपास दहा ते पंधरा हजाराच्या वर शेतकरी पाचशेच्या वर ट्रॅक्टर घेऊन या मोर्चामध्ये सहभागी झाले येणाऱ्या हिवाळी अधिवेशनाच्या अदोगर जर देवेंद्रजींनी त्या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी जर शेतकऱ्याचा सात बारा जर कोरा केला नाही तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनाला नागपूरला त्या पश्चिम विदर्भातले हजारो ट्रॅक्टर घेऊन लाखो शिवसैनिक घेऊन लाखो शेतकरी घेऊन विदर्भाला विधान भवनाला आम्ही वेळा घालू त्याच्या अदोगर तुम्ही कर्जमुक्त करा नाही तर नागपूर अधिवेशनाला ह्या महाराष्ट्रातला विदर्भातला शेतकरी ट्रॅक्टर मोर्चा घेऊन नागपुरात दाखल होईल नितीन भाऊ तीन जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आहे आणि आता शिवसेनेच्या डोक्यात शेतकऱ्याचा विषय आहेच पण नितीन भाऊ असल्यामुळे तो अधिक ताकदीनं दा शिवसेनेत बोलायचा आनंद आहे कुठल्याही पक्षाचा मोर्चा असता तो शेतकऱ्याचा असता महाल्या विरोधकाचा मुले पाळणारा जसाही असता तरी बच्चिक मेरा बाप कोई नेता नहीं होऊ शकता मेरा बाप किसान है नुसते सिवा तो बाप हो। त्या शेतकऱ्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत शेवटच्या ताकदीपर्यंत लढाचा आहे मित्र आम्ही पाहतोय होणारे आत्महत्या असेल आम्हाला दिले जाणारे भाव असेल देवेंद्र फडणवीस फक्त एकच शब्द बोलला नाही फक्त कर्जमाफीच बोलला नाही कर्जमाफीच्या वळीच्या खाली असा बोलला आणि त्यांनी सांगितलं का एमएसपी जे आहे एमएसपी जे आहे त्याच्यावर वीस टक्के अनुदान देऊ सोयाबीनला सहा हजार द्यावं लागल देवेंद्रजी साडे नऊ हजार द्यावं लागल तुरीने पुन्हा आठ हजार द्यावं लागल तुम्ही बोलले ते तुम्हाला आठवत नसेल तर प्रभू रामचंद्राची भक्त शपथ घेतोय प्रभू रामचंद्राची शपथ आहे हनुमानजीचा गदा तुमच्या टाळकळ्यात टाकल्याशिवाय राहिला नाही तुम्ही दिलेले शब्द जर आम्ही पाहतोय पाळत नसणार तर बोला आम्ही पाहतोय कोरा कोरा करणाऱ्या फडणवीस सरकारच्या समोर आम्ही अजितदादाच्या घरासमोर दोन जूनला जाणार आहोत आणि त्यांना तिथलं अर्थशास्त्र समजून सांगणार आहोत सोळा लाख कोटीचं राईट ऑफ केलं शंभर लोकांचं सोळा लाख आमची कर्जमाफी व्हायला फक्त पस्तीस हजार कोटी पाहिजे निवळ पीक विम्याचा भ्रष्टाचार जर पाहिला तर आठ हजार कोटीचा आहे जो फीटचा मंत्री होता त्याच्याच भागात हा भ्रष्टाचार आहे निवड जरी काढलं भाऊ तरी कर्जमाफीला वेळ लागत नाही पण रेता आम्ही पाहतोय शेतकऱ्याचा पाहिजे आज आमची बहीण इथं आत्महत्याग्रस्त बहीण इथं उभी आहे मी परभणीमध्ये गेलो आणि परभणीमध्ये तिच्या नवऱ्यानं आत्महत्या केली आणि आत्महत्या केल्यावर बायकोने माहित झालं आणि बायकोने माहित झाल्यावर तिने आत्महत्या केली आणि तिच्या पोटात सात महिन्याचा सा गर्व होता मी त्या गावातल्या लोकेने विचारत होतो पन्नास साठ लोक आमच्या समोर बसले होते आणि त्यांना मी विचारत होते तुम्हाला संताप काळत नाही तुम्हाला राग का येत नाही तुम्ही असं साधा बॅनर म्हणून निश्चित का केला नाही मित्रो या देशातली व्यवस्था अशी आणून टाकली की तुमच्या आमच्या डोक्यात धर्म आणि चाग आणून टाकतो तर शिवसेनेनं हे कर्जमाफीची मागणी लावून धरली याच्याबद्दल बक्षुकोडूचा तुम्हाला मानाचा मित्र आहे आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आभार मानतो पक्ष कोणता असू द्या पण शेतकरी मात्र डोक्यातून जाऊ देऊ नका जो आम्ही पाहतोय राब राब राबतोय रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून रस्त्याचं पाणी करतोय तो बाप माझा शेतकरी आहे त्याच्याशिवाय माझा कुणी नाही हे डोक्यात घेणं फार महत्वाचं आहे आणि मग माझ्यावर काही टीका होऊ उद्या मी त्याची नाही करत आम्ही त्याची परवा करणार नाही आणि आम्हीच सांगतोय सरकारनं जसं नितीन भाऊनं सांगितलं अधिवेशनापर्यंत जर कर्जमाफी जर झाली नाही तर अधिवेशन कसं भरते तेच आम्ही पाहू पैसा भर फार जास्त लोकांची गरज नाही भगतसिंग आमच्या डोक्यात आहे फार जास्त लोकेची गरज नाही आहे साडेतीन लाख शेतकऱ्याच्या आत्महत्यामध्ये एक तालुका बंदा मेला आणि एका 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 अधिकाऱ्यानं आम्ही पाहतो अठ्ठावीस लोक मारले गेले आपण त्याचं थर उद्ध्वस्त केलं त्याला ते पूर्ण चिरपाड केला धुमत नाही पण साडेतीन लाख शेतकरी मेला आता आम्ही कोणाचं घर पाळायचं हे मुख्यमंत्री सांगा चौकीदार बेमान हो मला जास्त अपेक्षा नाही मी फक्त शेतकरी म्हणून आलोय नाहीतर माल्याच उलट्या बोमा होणार तिकडे मला त्याची काही परवा नाही काही झालं अख्खा आयुष्य राजकारणाचं बुडलं तरी चाल पण शेतकरी जिथं जिथं म्हणून आंदोलन करत तिथं तिथं झेंडा आणि धर्म आणि जात आणणार नाही पक्ष आणणार नाही एक कार्यकर्ता एक शेतकरी म्हणून हजर राहण्याचा मला तुम्ही जो काही बहुमान दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार कारण या शेतकऱ्याच्या आंदोलनात एक शेतकरी म्हणून माझा बाप माझी माय माझा भाऊ शेतकरी म्हणून मी इथे सहभागी झालो मला सहभागी होता आलं हेच माझ्यासाठी भरपूर आहे मला वाटते तुमच्या नेतृत्वात निथून भाऊ आप अगर बोलेंगे तर आपका कार्यकर्ता बनते दौडू दे परवानगी करते कोण बळा है कोण छोटा इससे जादा किसान बळा किसान जय करा शिवाय आमचं कोणी मोठ नाहीये आणि त्याच्यासाठी शेवट पर्यंत कुठं जिथं म्हणान तिथं आणि जिथ चाल लावान तिथं बच्चूकडू हजर आहे एक कार्यकर्ता म्हणून एक शेतकरी म्हणून आपल्या सर्वांचे आभार धन्यवाद जय इंद जय उद्धव साहेबांच्या आदेशाने अरविंदी सावंत साहेब यांच्या नेतृत्वामध्ये पश्चिम मिजोरमध्ये शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी आज आंदोलन पश्चिम विदर्भामध्ये केलं अकोला जिल्ह्यामध्ये माझ्या नेतृत्वात अमरावतीमध्ये सावंत साहेबांच्या नेतृत्वात बुलढाण्यामध्ये आमचे आमदार बुलढाण्याचे जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वात संपूर्ण विदर्भामध्ये आज शिवसैनिक शेतकऱ्याला घेऊन रस्त्यावर उतरला आज अनेक आत्महत्याग्रस्त कुटुंबातल्या महिला सुद्धा ह्या पंचेचाळीस डिग्रीच्या तापमानामध्ये उपस्थित झाल्या आम्ही त्या महिलांना त्या ताईंना म्हटलं आपण पंचेचाळीस डिग्रीचं तापमान आहे आपण आपल्या लहान सहा वर्षाच्या बाळाला घेऊन आपण मोर्चामध्ये का आल्या त्या महिलांनी त्यांची व्यथा सांगितली माझ्या सासऱ्यांनी आत्महत्या कर्जापायी आत्महत्या केली माझ्या नवऱ्यांनी कर्जापायी आत्महत्या केली एकही भारतीय जनता पार्टीचा नेता ह्या जिल्ह्यातला आम्हाला भेटायला आला नाही आम्हाला शासनाची कोणती मदत मिळाली नाही आणि आत्महत्या झाल्यानंतर त्या कुटुंबाचे काय हाल होतात माझे हाल झाले माझ्या मुलाचे हाल झाले परंतु असे हाल कोणत्या शेतकऱ्याच्या दुसऱ्या कुटुंबाचे होऊ नये कोण्या शेतकऱ्याने आत्महत्या करू नये कर्जापायी आत्महत्या करू नये म्हणून आज शिवसेनेच्या ह्या मोर्चामध्ये मी सहभाग घेतला आणि शेतकऱ्यांना आव्हान एवढंच करायला आलो की बाबा हो आत्महत्या करू नका माझ्या पतीने आत्महत्या केल्यानंतर माझ्या परिवाराची काय परिस्थिती झाली शासनाने इनमिन एक लाख रुपये जरी कुटुंबाला दिले असतील परंतु माझ्या मुलाचा उदार मी कसा चालू कुटुंबाचा मी कुटुंबाचं पोट भरू का मुलांना शालेय शिक्षण देऊ अशी व्यथा त्या महिलांनी मांडली खरं तर त्या महिलांचं मी खूप खूप आभार आम्ही त्यांचे उपकार यासाठी मानतो की त्यांनी ह्या शेतकऱ्याला मार्गदर्शन केलं की आत्महत्या करू नये पंचेचाळीस डिग्रीमध्ये ते महिला तिथे आली आणि देवेंद्रजींनी घोषणा केली होती निवडणुकीमध्ये एखादा फिल्मी हिरो जसा डायलॉग बाजी करते तसा प्रचारामध्ये त्यांनी डायलॉग बाज्या केल्या की आम्ही शेतकऱ्याचा सात बारा कोरा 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 करू फिल्मी हिरो के सारखे के डायलॉग ते त्यावेळेस मारत होते आज कुठे गेले तुमचे डायलॉग पाहिजे आज सहा महिने झाले सरकार या महाराष्ट्रामध्ये बसलं तरी सुद्धा शेतकऱ्याचा सात बारा कोरा झाला नाही आज जवळपास दहा ते पंधरा हजाराच्या वर शेतकरी पाचशेच्या वर ट्रॅक्टर घेऊन या मोर्चामध्ये सहभागी झाले येणाऱ्या हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर जर देवेंद्रजींनी त्या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी जर शेतकऱ्याचा सात बारा जर कोरा केला नाही तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनाला नागपूरला त्या पश्चिम विदर्भातले हजारो ट्रॅक्टर घेऊन लाखो शिवसैनिक घेऊन लाखो शेतकरी घेऊन विदर्भाला विधान भवनाला आम्ही वेढा घालू त्याच्या अगोदर तुम्ही कर्जमुक्त करा नाही तर नागपूर अधिवेशनाला ह्या महाराष्ट्रातला विदर्भातला शेतकरी ट्रॅक्टर मोर्चा घेऊन नागपुरात दाखल होईल